युवा स्वाभिमान पक्षाचे उमेदवार रमेश बुंदिले यांना दर्यापूर अंजनगाव मतदारसंघातील ग्रामीण जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद. अमरावती जिल्ह्याच्या माजी खासदार नवनीत राणा यांनी दर्यापूर अंजनगाव मतदारसंघ काढला पिंजून. युवा स्वाभिमान पक्षाचे उमेदवार रमेश बुंदिले यांना दर्यापूर अंजनगाव मतदारसंघातील ग्रामीण जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. माजी खासदार नवनीत राणा तसेच भाजप पदाधिकारी, युवा स्वाभिमान पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते जोमाने रमेश बुंदिले यांचा प्रचार करत आहेत व ग्रामीण भागातील प्रत्येक घराघरापर्यंत जाऊन त्यांचा हा प्रचार दौरा दररोज सुरू आहे. शेकडो कार्यकर्त्यांसह अनेक पदाधिकारी या प्रचार दौऱ्यात उपस्थित असतात. मोठ्या जोमाने नवनीत राणा या आपल्या कार्यकर्त्यांसह युवा स्वाभिमान पक्षाचा झेंडा घेऊन मोठ्या ताकदीने दर्यापूर अंजनगाव मतदारसंघात फिरताना दिसत आहेत व मोठ्या ताकदीने त्यांना ग्रामीण भागातील जनता प्रतिसाद देत आहे. मोठ्या जोमाने एका दिवशी 10 ते 15 गावात आपला विजयी रथ हा सुरू करत दररोज सकाळ व संध्याकाळ मोठ्या जोमाने रमेश बुंदिले यांचा प्रचार दौरा सुरू राहतो.
सर्वसामान्य माणूस, शेतकरी, शेतमजूर, अंध, दिव्यांग बंधू आणि भगिनीच्या मदतीसाठी नेहमी तत्पर असणारे, तुमचा भाऊ, आमचा भाऊ, तुमचा भाऊ, आमचा भाऊ, रमेश भाऊ. रमेश भाऊ यांना पाना या चिन्हासमोरील बटन क्रमांक 5 दाबून निवडून आणूया. चला तर मग 20 नोव्हेंबर 2024 रोजी आपलं अमूल्य मत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.